हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि मी घरी निघाली होती आता. <laughs> ब्लॉग का सकाळचा ब्लॉग जो होता तो एंड केला आणि एडिट पण केला येडावाकडा, कारण आता घरी जाऊन वेळ भेटणार नव्हता एडिट करायला. मग मी अपलोड पण करून टाकला. म्हणलं आता संध्याकाळपर्यंत ब्लॉग जाईल चट. आता घरी जाते आणि मोबाईल चार्जिंगला लावून बाकीची घरची कामं बघते. आणि मी चौधरी साहेबांना मगाशी फोन केला होता, मोटर चालू होत नाही म्हणून बोलायला. आणि चौधरी साहेब इथं. <laughs> कॅमेरा क्लिअर दिसत नाही का बहुतेक कदाचित. आता छान दिसायला. तर एवढे लवकर कधीच येत नाहीत, कसं काय आलेत काय माहिती एवढे लवकर. आणि ते पण रानात बॅग घेऊन, पिशवी गाडीला राहत नव्हती वय.
कुत्र्यांनी वळले, गाडी पडले.
अच्छा, लाईट आलेली बघितलं?
लाईट आहे की.
मोटर चालू व्हाय नाही.
आकडा हलवा लागेल.
तर मोटर काय चालू झाली नाही बघा. मला चौधरी साहेब बोलत होते, घे मग गिनी गोल गवत कापून आणि कडवळ कापून रात्रीसाठी. पण मला लय तहान लागली होती, मी लय वेळ झालं रानात होती ना, ये जा ये जा चालू होतं माझं. <coughs> मग मी म्हणलं मला पाणी प्यायचंय. आणि ना वाऱ्याने माझं डोकं पण दुखायला लागलेलं, लयच वारं सुटले कशाने काय माहिती. मग त्यांना म्हणलं मला पाणी प्यायला आणा घरनं जाऊन. तर बोलले एक काम कर, तूच चल घरी. टेस्टर नव्हता ना आमच्याजवळ, मोटर चालू होईना म्हणून मग टेस्टर घ्यायला आलो होतो घरी. ते आले होते, मला म्हणले तूच घरी चल, मी तुला सोडतो घरी आणि मी परत येऊन बघतो. जर झाली मोटर चालू तर मी भरणं करेल, तू ये कडवळ काप, आणि नाही चालू झाली तर माझा मी कडवळ कापून आणतो. म्हणलं बरं झालं, चला तर. चला तर मंडळी, आता आपली डेलीची कामं, गुरं इकडं आणून बांधायची, अजून पाणी पाजायचं गुरांना, थोडं खायला टाकावं लागेल. ही अशी लाईटीची नाटकं आहेत कधीपासून, जा ये जा ये जा ये जा. नाही तर येण्यातच वरती गेलं ना वर विहिरीजवळ आमच्या कोणाची लाईटी पण दिसत नाहीत, लाईट आहे का नाही ती पण कळत नाही. आणि खाली बघायला येईपर्यंत तर लाईट जा गेलेली असती. असं गोंधळ आहे नुसता. मला वाटलं गाडी चालली. चौधरी साहेबांचा फोन आलाय, मोटर झाली चालू, ये पटकन. आणि मी चालली आता. आता फोन चार्जिंगला लावून चालली मी घरात, त्यामुळं आता काही इथून पुढचा व्हिडिओ येईल का नाही मला माहीत नाही, कारण मोबाईलला राहिली फक्त 10% चार्जिंग. माझा जुना व्हिडिओ पण अपलोड झालेला आहे आता, म्हणजे कालचा आजचाच व्हिडिओ होता तो पण तो अपलोड केलाय. काय करणार, वेळ भेटत नाही अपलोड करायला, काहीतरी एडिट फेडिट करून टाकलं आणि अपलोड केलंय. तर चला मंडळी भेटूया परत, उशीर होईल मला, गुरं इकडे बांधायचे अजून.
तर मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ, तुमच्या भाषेत जे काही असेल ते. आणि त्यानंतर आपण भेटत आहोत सरळ दुसऱ्या दिवशी सकाळी. आज बाहेरचीच कामं पहिली करून घेतली, कारण आज चौधरी साहेबांना सुट्टी आहे. जसं की आम्ही 4 दिवसापूर्वी ज्या कामासाठी गेलो होतो करमाळ्याला, पण आमचं काम झालं नाही, त्याच कामासाठी आज आम्हाला जायचे. मग मी बाहेरचीच कामं करत राहिली चौधरी साहेबांबरोबर आणि घरातल्या कामाला जरा उशीर लागली, त्यामुळे हा तुम्हाला थोडाफार उजेड दिसायला बघायला मिळतोय. आणि नाहीतर घरात खूप अंधार असतो, सकाळ सकाळी तर शक्यच नसतं असं कॅमेरा घेऊन शूट करणं. तर असो, ही एकच छोटीशी आहे खिडकी, एकुलती एक, म्हणून घरात थोडा अंधार होतोय, तर काही हरकत नाही. आणि तर बाहेरची कामं, बाहेरची म्हणजे काय कामं, की बाहेरचं झाडू मारायचा, कुठं कचरा गोळा करू लागायचा, कुठं धारा काढायच्या, कुठं म्हणीला दूध द्या, शेरूला दूध द्या, परत चुलीवर पाणी ठेवा तापायला, ही अशीच तुम्ही जी मॉर्निंग रुटीनमध्ये कामं जी बघितली होती तीच कामं तेवढी सगळी केल्यानंतर घरात आलेली आज. एवढंच की रोज एवढी बाहेरच्या कामांना नादी लागत नाही, आज थोडी जरा जास्त वेळ लागली होती, बाकी काहीच नाही. आणि डबा बनवून द्यायचा असेल तर मग बाहेर थांबून जमत नाही, अंधार तर अंधार, पण घरात कामाला सुरुवात करायला लागते. तर असो, एक घर झाडून काढलेले, अजून पलीकडचं घर झाडायचे व वट्यावर झाडू मारायचे. पण हे झाडू मारता मारताना पूर्ण घरात असा एकदम सडलेला वास येत होता कांद्याचा. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं एका व्हिडिओमध्ये, एका जावच्या मुलाकडून मी कांदे विकत घेतले. लोकाला वर आणण्यापेक्षा आपल्याच माणसाकडून घेतलेलं कधीही चांगलं. मार्केटमध्ये जाऊन मी एवढे कांदे घेऊ शकले असते, चांगले पण मिळाले असते, आणि हे पण कांदे काही वाईट नाहीत, पण मी इथूनच घ्यायचं मला योग्य वाटलं. कारण आपल्या माणसाला म्हणजे आपल्या माणसाने गिरायकाची वाट बघायची आणि आपण बाजारामध्ये जाऊन घेऊन यायचं, ते काही चांगलं दिसत नाही. आणि काय होते ना, एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याकडून विकत घ्यायलाच पाहिजे, असं आपणच आपल्याला सपोर्ट केला पाहिजे. म्हणून मी हे कांदे 20 किलो एकदम घेतले होते. तर माझी ही कांद्याने जाळी भरली होती बरं का पूर्ण. 20 किलो कांदे याच्यामध्ये सुद्धा बसले नव्हते, एका पिशवीमध्ये मी काढून ठेवले होते अजून. तर झाले असं की त्या कांद्यामध्ये ना मला सकाळपासून असं एकदम डोकं उठलं होतं, घरात येता जाता येता जाता सडलेला वास यायचा. आणि मला वाटलं होतं हे सगळे कांदे खाली वतावेत आणि बघावं कोणता कांदा सडलेला आहे. पण विचार आला, सगळ्या घरात आता झाडू मारले आणि परत कांद्याचा पसारा होऊन बसेल. आधीच आज सकाळी उठल्याबरोबर काय झालं होतं, ती खिडकी ना वर याच्याच गॅसच्या बाटल्याच्या वर खिडकी आहे, त्याच्यावरून आहे ना आमची मनी रात्रीची घरात येते आणि दूध पिते, म्हणजे तिला वाटीत ठेवलेलं असतं दूध, कारण शेरू तिला दूधच पिऊन देत नाही बाहेर. आणि तिच्याकडून उडी मारताना काय झालं, ह्या जाळीवरच उडी पडली, म्हणजे भाज्यांची ही जाळी आहे ना ब्लॅक कलरची, तिच्यावर उडी पडली आणि सगळ्या भाज्या खाली सांडल्या होत्या. सगळ्या घरात लसूण वगैरे झाला होता, सगळं घर माझं विस्कटलेलं होतं सकाळ सकाळी. तर झोपेतून उठलं की पहिलं ती भाज्या वगैरे भरून ठेवल्या. तेव्हापासून आहे ना मला येता जाता येता जाता ह्या कांद्याच्या जाळीजवळ जास्त जाणं झालं होतं माझं, वासच यायचा. आणि म्हणलं सकाळी एकदा पसारा काढलाय, खाली पडलेलं सगळं भरून ठेवले, परत एकदा तेच करत बसायचं, त्यापेक्षा एक एक कप्पा असा मी शोधत गेली. तर भेटले दोन छोटे छोटे कांदे भेटले सडलेले आणि काही 3-4 असे फुटलेले कांदे, म्हणजे त्याला परत एकदा कांदा यायला लागलाय, असे फुटी फुटलेले कांदे भेटले. तर ते कांदे मी निवडून काढले, जाळी तिथंच ठेवली जागेवर आणि एक एक करून ह्या छोट्या जाळीमध्ये कांदे काढलेले आहेत निवडून. तर परवडलेत बरं का मला असे कांदे एकदम घ्यायला. आणि इथून पुढे मी असेच एकदम कांदे विकत घेत जाईन, कारण असे कांदे घेणं खरंच परवडते. बाहेर मार्केटमध्ये घ्यायचं म्हटलं ना, म्हणजे निलावात, इथून निलावात जाणार, निलावातून व्यापारी घेणार, व्यापाऱ्याकडून छोटे छोटे विक्रेत्यांकडे जाणार आणि तिथून आपल्याला भेटणार. म्हणजे हा कांदा आम्हाला नाही नाही म्हटलं तरी 25-26 रुपये किलो मिळतोय. आणि मी डायरेक्ट शेतकऱ्याकडून म्हणजे माझ्या जावच्या मुलाकडून घेतलेला आहे, तर मला 11 रुपये किलोने हा कांदा भेटला होता. तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर गेली कोंबड्या सोडायला. कोंबड्या सोडायला गेल्यावर सरप्राईज मिळालं मला. मला वाटत पण नव्हतं की पिल्लं निघतील. मी आशा सोडून दिली होती, कारण मी बसवलेली दुसरीच कोंबडी आणि दुसरी कोंबडी त्याच्यावर जाऊन बसायला लागली खुडूक.
अगं पाय दिला की तू त्याच्या अंगावर म्हशी.
जिला बसवली होती ती उठून पळत होती, ती बसतच नव्हती त्याच्यावर.
थांब जरा, काढू दे मला टरकेला गेली ती.
आणि जिला नाही बसवली मी तीच कोंबडी जाऊन त्या अंड्यांवर बसली. आणि आपण काहीतरी 3 का 4 तारखेला ही अंडी घातली होती कोंबडी खाली, पण आज पिल्लं निघलेली आहेत आणि 6 पिल्लं निघलेत बरं का. खूप भारी वाटलं मला सकाळ सकाळी. मी आशा सोडून दिलेली, मला वाटलं काय माहीत आता त्या कोंबडीने अंडी कधी सोडून दिली होती, दुसरी कधी त्याच्यावर जाऊन बसायला लागली.
कशी चावती, कशी चावती.
कारण अंडी थंड झाली ना की पिल्लं निघायला जरा मार खातात, अंड्याला ऊब भेटत राहिली पाहिजे असती कंटिन्यू.
अगं रक्त काढायचं का तुला आता माझं?
पण मी लक्षच दिलं नव्हतं, या जाळीत आणून बसवली होती ना कोंबडी, मला माहीतच नव्हतं की त्या कोंबडीने कधी अंडी सोडून दिली आणि कधी फिरायला लागली, आणि दुसरी कोंबडी कधी त्याच्यावर जाऊन बसली ते पण मला माहिती नव्हतं.
थांब अगं, बघू दे मला किती पिल्ले आहेत.
पण छान सरप्राईज मिळाले सकाळ सकाळी. 6 पिल्लं निघलेलीत. अजून 1-2 दिवस ठेवते, म्हणजे 3 का 4 तारखेला कोंबडी बसवली होती, तर 23-24 तारखेला 20 दिवस होतील, 21 दिवस तरी कोंबडीच्या खाली अंडी ठेवायला लागतात. मग नंतर मी ही 1-2 दिवस जास्तीची ठेवून ती अंडी फेकून देईल, बाकीची काय निघली असतील ती निघली असतील. मला तर वाटत होतं सगळीच अंडी फेकायला लागणार आहेत, पण तसं काही नाही झालेलं, निघलेत ही. आणि ही या वरच्या कप्प्यामध्ये ना आमची कोंबडीची पहिल्या कोंबडीची छोटी पिल्ले आहेत ना, पहिली काढली होती ती बसतात, मग त्याच्यामुळं घाण होते. एक दोन एक दोन दिवसाला ही साफ करायला लागते जाळी. तर ह्याची इथली घाण खाली जाऊ नये म्हणून, जेणेकरून वरचीवरच घाण राहावी म्हणून ही गोण टाकलेली आहे मी. आणि ह्याच्या खाली सश्यांचा कप्पा आहे, तर ससे त्याच्यात असतात, पण एवढी तेवढी घाण जाते. पण मी एक दोन एक दोन दिवस. तर मंडळी आंघोळीच्या आधी ही कामं झाली म्हणजे बरे असतात. आणि आता ही साफ करून नंतरच आंघोळ करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, छोटासाच व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला आहे. मोठा व्हिडिओ बनवला तर खूप वेळ जातो एडिटिंगला. आणि ही बघा सश्याच्या कप्प्यांमध्ये पण एवढी तेवढी घाण येऊन राहतेच, पडतेच. तर आता ही साफ करून घेते दोन्ही पण, आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.